नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत नवीन नवरीसाठी अतिशय सुंदर गृहप्रवेशासाठी उखाणे. देवामध्ये श्रेष्ठ देव ब्रह्मा विष्णू महेश, देवामध्ये श्रेष्ठ देव ब्रह्मा विष्णू महेश, रावांचे नाव घेऊन करते मी गृहप्रवेश, रावांचे नाव घेऊन करते मी गृहप्रवेश. उंबरठ्यावरील माप देते सुखी संसाराची चाहूल, उंबरठ्यावरील माप देते सुखी संसाराची चाहूल, रावांच्या जीवनात मी आज टाकते पहिले पाऊल, रावांच्या जीवनात मी आज टाकते पहिले पाऊल. सासरची मंडळी खूप आहेत हौशी, सासरची मंडळी खूप आहेत हौशी, रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी, रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. माहेरी साठवले मी मायेचे मोती, माहेरी साठवले मी मायेचे मोती, रावांचे नाव घेऊन जोडते नवीन नाती, रावांचे नाव घेऊन जोडते नवीन नाती.